रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar mauliंच्या pasaydanातलं सहाव्या ओवीचा आपण आज अभ्यास करणार आहोत, निरूपण पाहणार आहोत. सहावी ओवी खूप सुंदर आहे, समजून घेतले तर तो ऐकताना आनंद तुम्हाला जास्त होईल. चंद्रमे जे अलांछन, जे चंद्र कसा आहे तर त्याच्यावर लांछन नाही असा. मार्तंड जे तापहीन, मार्तंड म्हणजे सूर्य, सूर्य कसा आहे तो जास्त ताप देत नाही. ते सर्वाही सदा सज्जन, जे नेहमी सर्व सज्जन आहे, सोयरे होतो, असे सोयरे तुम्हाला नातेवाईक लाभत. आता बघ, Dnyaneshwar mauli सज्जनांची उपमा देतात, ते मागणं मागतात ते निवृत्तीनाथांकडं की माझ्या त्रिभुवनातल्या लोकांना काय करू, असे Sant सज्जन भेटो की जे चंद्रासारखे प्रकाशमान आहेत, चंद्रासारखे शीतलता देणारे आहेत. आता चंद्राचे अनेक गुण आहेत. चंद्र काय करतो तर वनस्पतीमधल्या औषधांचं शो म्हणजे पोषण करतो, सर्व प्राणीमात्रांना शीतलता देतो. म्हणजे चंद्राकडे पाहिलं की शांत वाटतं, अंधारामध्ये तो प्रकाश देतो. पण चंद्रामध्ये एक दोष आहे की त्याच्यावर काळे डाग आहेत, नाही का. Dnyaneshwar mauli सांगतात की आमच्या सद् Sant सज्जन असे चंद्रासारखे असोत प्रकाशमान, जे इतरांना शीतल द्यायचं, फक्त काय करावं तर त्याच्यावर ते डाग नसावेत. उपमा द्यायची, पण उपमा द्यायला तेवढं पाहिजे तर कर. भगवंताची उपमा कोणाला देणार? भगवंतासारखा भगवंत, दुसरं कोण नाही. तसं Sant सज्जनासारखं सज्जन, आपण चंद्राची उपमा द्यावं, त्याच्यावर डाग आहे. तर पण Dnyaneshwar mauli सांगतात ते की चंद्रासारखं Sant सज्जन भेटोत की जे प्रकाशमान आहे, जे इतरांना शीतलता देतात, आनंद देतात, लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करतात, असे Sant सज्जन असो, फक्त ते चंद्रावर जसे डाग आहेत तसे त्यांचे काही डागाळलेले नसावेत. एक कवी म्हणजे सुभाषितकार सांगतो, चंदनम शीतलम लोके चंदनादपीच चंद्रमा, चंद्रचंदन योर्मध्ये शीतला साधू संगती. म्हणजे जगामध्ये चंदन शीतल आहे, चंदन लावलं की गार वाटतं नाही का. बऱ्याच वेळा आपण पाहतो चंदनाचा लेप लावतात, उष्णता वाढली की. चंद्र हा चंदनापेक्षाही जास्त शीतल आहे. म्हणजे आपण चंद्रप्रकाशात बसलो तो खूप हृदयाला शांतता वाटते. पण चंद्र आणि चंदन या दोघांपेक्षाही साधू संगती शीतल आहे.
आता असं का म्हटलं की चंद्रात काही दोष आहेत, की चंद्र हा पौर्णिमेलाच फक्त पूर्ण असतो, इतर वेळेस तसं तर त्याच्या कला वाढतात, कधी वाढतो कधी कमी होतो. चंद्र अमावस्येला पूर्ण नाहीसा होतो, सूर्य उगवल्यावर चंद्राचा प्रकाश नाहीसा होतो. पण जे साधू सज्जन आहेत त्यांचा कधी प्रकाश कमी होत नाही, ते कधी लुप्त पावत नाही, ते कधीही भगवान आपल्या सामान्य जनांच्या कल्याणासाठी उपलब्ध असतात. म्हणून चंद्रापेक्षा संत सज्जन हे जास्त श्रेष्ठ आहे असं Dnyaneshwar माऊलींचं म्हणणं आहे. एकनाथ महाराजसुद्धा चंद्र आणि चंद्रांची तुलना करताना सांगतात, ज्या चंद्राचे चंद्र करी निबिड अज्ञान अंधारी, त्रिविध ताप दूर करी हृदय चिदंबरी उगवोनी. चंद्र काय करतो तर रात्री अंधारामध्ये लोकांचा अंधार नाहीसा करतो आणि त्यांना मार्गदर्शन करतो, थंड वाटतं, लोकांचा दिवसभर तापलेला जीव शांत होतो. पण जे सज्जन आहेत ते काय करतात तर निबिड अज्ञान अंधारी, माणसाच्या मनामध्ये जे दाट काळोख पसरलेला अंधार अज्ञानाचा तो दूर करतात. त्रिविध ताप दूर करी, चंद्र तरी फक्त शीतलता देत, शारीरिक सुख वाटतं, पण संत सज्जन मात्र त्रिविध ताप नष्ट करतात. तुमच्या काया वाचा मानसिक तिन्ही तापांचा तो संत सज्जन फुंकर घालतात. त्रिविध ताप म्हणजे काय? काया वाचा मनाने जे आपण पाप करतो त्यांनी होणारा जो त्रास आहे. आता एखाद्या माणसाने पाप केलं, संताजवळ जाऊन बोललं, संत त्याला उपाय सांगतात. एखाद्या माणसाला शारीरिक व्याधी आहे, संत सज्जन त्याच्या का डोक्यावर हात ठेवतात, त्याला व्याधीपासून दूर करतात. काही जण मनाने खचलेले असतात, संत सज्जन त्याला उभारी देतात. चंद्र जसे दोष आहेत तसे संत सज्जनामध्ये नाहीत, म्हणून संत सज्जन जे आहेत ते चंद्रापेक्षाही श्रेष्ठ आहेत. दुसरी उपमा Dnyaneshwar mauli देतात ती मार्तंड जे तापहीन. मार्तंड म्हणजे सूर्य. सूर्याची उपमा ज्ञानेश्वर महाराजांना द्यायला खूप आवडते. तुम्ही जर ज्ञानेश्वरी वाचली तर त्याच्यामध्ये अनेक वेळा सूर्याची उपमा त्यांनी दिलेली आहे. pasaydan मध्ये साधू सज्जनांना Dnyaneshwar mauli सूर्याची उपमा देतात की संत सज्जन हे कसे मार्तंड ते ताप आहे, सूर्यासारखे तेजस्वी आहेत, लोकांच्या मनातला अंधकार नाहीसा करणारे आहेत. सूर्य आहे म्हणून तो आपलं जीवन आहे.
सूर्यामुळे उष्णता निर्माण होते, सूर्यामुळे वनस्पती वाढतात, अन्नधान्य वाढतं, माणसाला दिवसभरामध्ये कामं करता येतात, नाही का? सूर्यामुळे तर सगळं जग चालतं. तो जर सूर्य नसला तर माणसाच्या जीवनात अंधार, तो जगणारच नाही का? तसं Sant सज्जन सूर्यासारखे आहेत असं म्हणणं. मग सूर्याचा एक दोष काय आहे, तर तो दुपारी खूप असह्य ताण ताप देतो. उन्हामध्ये दुपारी सू लोकांना सूर्याच्या किरणामध्ये बसावंसं वाटत नाही. माणसाचं एक वैशिष्ट्य तुम्ही नेहमी पहा, सूर्योदय उगवताना छान वाटतो, मावळताना छान वाटतो, दुपारी मात्र लोकांना त्रास होतो, काय बाबा सूर्य फारच तापला. आता सूर्य नाही तापला तर तुमचं अन्नधान्य कसं तयार होणार? पण माणसाची गरज संपली की तो त्या माणसाला नावं ठेवायला तयार होतो. तसंच प्रकार, सकाळी छान वाटतं, दुपारी नको वाटतं, संध्याकाळी पुन्हा छान वाटतं. म्हणजे आपल्या मनासारखं कोणी वागलं तर आपल्याला छान वाटतं, आपल्या मनासारखं नाही वागलं की आपल्याला त्याचा राग यायला सुरुवात होते. सूर्य तर जलशोषण करतो म्हणून वाफ तयार होते, म्हणून ढग निर्माण होतात, म्हणून पाऊस तयार होतो, पाऊस पडतो म्हणून अन्नधान्य पिकतं, माणसांना प्यायला पाणी मिळतं. जर सूर्य नसला तर समुद्राचं पाणी पिऊ शकतो का नाही? मग मेघात पाणी कुठून येतं? तर सूर्यामुळे येतं. तो तापतो म्हणून समुद्राच्या पाण्याची वाफ होते. लक्षात घ्या. Dnyaneshwar mauli सांगतात ते, ते जे सूर्य तैसे सोज्वळ, परी तोही अस्तवे हे किडाळ. सूर्याचा आणखी एक दोष काय आहे, तर तो संध्याकाळी अस्त पावतो. सकाळी उगवतो पण संध्याकाळी अस्त पावतो, म्हणजे रात्री सूर्य दिसत नाही. पण Sant सज्जनाचं तसं नाही, ते चोवीस तास माणसाच्या सेवेमध्ये असतात. तुम्ही रात्री जाऊन एखाद्या सज्जनाला भेटलं तरी तो तुम्हाला मार्गदर्शनच करणार. तो असं म्हणणार नाही आता रात्र झाली तू कशाला आला, सकाळीच ये, नाही. त्याच्या माणसाची गरज पाहून तो त्या माणसाला रात्रीसुद्धा मार्गदर्शन करणार. Sant एकनाथ महाराजसुद्धा सूर्याची खूप सुंदर उपमा देतात ते. मला ही नेहमी उपमा फार आवडते. जेवी अंधारेसी सगळी राती, निज तेजे निरसी गबस्ती, तेवी सत्संग सूर्य प्राप्ती, अविद्येची निश्चिती निरसी. जेव्हा अंधाराने सगळे रात्र भरलेली असते, निज तेजे निरसी गबस्ती, सूर्य हा मावळलेला असतो, तेवी सत्संग सूर्य प्राप्ती, तेव्हा सत्संगारूपी सूर्य आपल्याला म्हणजे सत् सज्ज सज्जन प्राप्त होतात आणि आपल्या अविद्येचा नाश होतो. बहुतेक ठिकाणी कीर्तन, प्रवचन, भजन कधी असतं? सूर्यास्तानंतर लोक काम आटपले की जातात. माणसाच्या हृदयात खरा प्रकाश कधी पडतो? तर संध्याकाळी जेव्हा Sant सज्जन, प्रवचनकार, कीर्तनकार भेटतात तेव्हाच पडतो, नाही का? सूर्य निज किरणे सर्वा ते तावी, साधू निजांगे जग निदवी.
सूर्य सर्वाते क्षयो दावी, साधू अक्षयी करी निजबोधे. म्हणजे सूर्य काय करतो? निज किरणे सर्वाते तावी, स्वतःच्या किरणांनी सगळ्यांना उष्णता देतो. दुपारी आपल्याला ताप वाटतो, छत्री घेतल्याशिवाय बाहेर पडता येत नाही. साधू निजांग जग निदवी, पण साधू मात्र काय करतो? स्वतःच्या बुद्धीने, स्वतःच्या कर्तृत्वाने जग निदवी, सर्व सगळ्या जगाला शांतता देतो, शांतता त्याला थंडावा देतो. सूर्य सर्वाते क्षयो दावी, साधू अक्षयी करी निजबोधे. सूर्य तरी संध्याकाळी मावळलेला दिसतो, त्याला अक्षय म्हणजे क्षय पावतो, पण साधू मात्र कधी अक्षय असतात, ते कधी क्षय पावत नाहीत. विवेक विचारिता देख, सूर्याहून साधू अनिक, साधू धरातळी ज्ञानार्क, भवब्धी तारक निजसंगीचा. म्हणजे विवेकाने विचार केला तर साधू लोक सूर्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत, कारण त्यांच्याजवळ ज्ञान आहे, ते कायमचं आहे, ते कधी इतरांना तापदायक ठरत नाहीत. म्हणजे सूर्यासारखे ते प्रकाशमान आहेत, पण सूर्यापेक्षा त्यांचा जास्त गुण काय, तर ते कधी मावळत नाहीत आणि ते कधी ताप देत नाहीत. म्हणजे साधू पुरुष नुसतं ज्ञानी असतात असं नाही, तर त्यांच्यावर ते दयाळू कृपाळू असतात. ते हल्ली काय होतं की हे मठाधीश्वर ते मठाधीश्वर <clears throat> नाही का, या गादीवर बसलेले महाराज त्या गादीवर बसलेले महाराज, आणि त्यांना पैसे दिल्याशिवाय दर्शन नाही, त्यांच्या दर्शन घ्यायचं तरी ला अनेक ही लोक फक्त कशी नावाजलेल्या पैशासाठी भुकेलेले असतात. तुम्ही आता पाहिलं काही लोक राजकारणातसुद्धा पडतात. त्या पठा मिठा पदाचा अधिक फायदा घेऊन राजकारणामध्ये सुद्धा यशस्वी होतात. पण साधू जे खरे असतात ते कधीही असं करत नाहीत. त्यांना फक्त जगाचं कल्याण एवढंच माहिती असतं. तर तिसरी ओवी जी आहे, म्हणजे साडेतीन ओवी, आपण नेहमी ओवीमध्ये साडेतीन ओव्या असतात, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. Dnyaneshwar mauli किती सुंदर मागणं मागतात पहा, की एक तर हल्लीच्या काळात सज्जन माणूस भेटणं व त्यात साधू भेटणं अजून अवघड. आपल्याला साधू भेटतात ते भगवे कपडे घातलेले ढोंगी जास्त भेटतात, त्याच्यामुळे लोकांचा साधूवरचा विश्वास उडाला. म्हणजे चांगला माणूस भेटला तरी लोकांना वाटतं तो ढोंगीच, नाही का.
तसं एखादा माणूस, आता आपण सज्जन कोणाला समजतो, एखादा माणूस नम्र आहे, कोणाच्या आद्यात माद्यामध्ये नाही, कोणी आलं तर या बसा चहा पितो, मग आपल्याला वाटतं खूप सज्जन. पण Dnyaneshwar माऊलींची व्याख्या सज्जनाची ती नाही. ते स्वहिताते निभवती, परिणामाते जीवविती, सुखाची वाहवती लाखोली जीवा. स्वहिताचा त्याग करून परहिताला प्राधान्य देणारे ते खरे सज्जन. मी जेवायला बसलो, माझ्या ताटामध्ये दोनच पोळ्या आहेत, डब्यामध्ये काही नाही, आणि तेवढ्यात माणूस आला तर मी त्याला म्हणायला पाहिजे तुम्ही बसा, मी नुकतंच जेवलो घ्या, त्याला म्हणायचं सज्जन. माझ्या घर पगार झाला, मला घर चालवायचं, तेवढेच पैसे आहेत, पण अगदी एखादा माणूस आजारी आहे आणि त्याला दवाखान्यात ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे, तर त्याला मी ते पैसे देणं आणि दुकानदार सांगितलं बाबा मला एक महिना उधार दे, मी तुला पुढच्या महिन्यात काहीतरी ॲडजस्ट करून देईल, त्याला म्हणायचं सज्जन. आपलं स्वहित बाजूला सारून जो परहित करतो त्याला म्हणायचं सज्जन. असं Dnyaneshwar माऊलींची व्याख्या आहे. तुम्ही जर पाहिलं तर एकनाथ महाराजसुद्धा एका तुकाराम महाराज आपल्या एका सांगतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा. जे रंजले गांजलेले आहेत त्यांना जो आपला माणूस म्हणतो, त्याचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतो, तोची साधू ओळखावा, तोच खरा साधू. भगवे कपडे घातले म्हणजे साधू झाला असं नाही, डो कपाळाला टिळा लावला म्हणजे तो साधू झाला असं नाही. ज्याला दुसऱ्याबद्दल प्रेम वाटतं की हा गरीब माणूस आहे, त्याला मदत केली पाहिजे, असं ज्याच्या मनामध्ये येतं तो खरा साधू, असं आपलं Dnyaneshwar माऊलींचं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. आता या विचारसरणीचे Sant आजही आहेत की ते दुसऱ्याचं हित पाहतात, आपल्या मठात येणारा पैसा लोकांच्या दवाखान्यासाठी मोठमोठे हॉस्पिटल उभारतात, शाळा काढतात, ते खरे सज्जन. पण आपल्याला काय होतं, पुढारी मंत्री आले की आपल्याला आनंद होतो, आपण फोटो काढतो, चार लोकांना सांगतो माझ्याकडे काल मंत्री येऊन गेले, म्हणजे आपला अभिमान वाढला असं वाटतं. तो मान नाही आहे. त्याच्यावर जे शत्रू असतात ते आपले पण शत्रू होतात, लक्षात घ्या. दारुड्याबरोबर माणूस फिरला तर तुम्हाला लोक दारुडाच म्हणणार. एखाद्या स्त्रीला त्रास देणाऱ्या माणसाबरोबर तुम्ही फिरलं की लोक त्याला मारताना तुम्हालाही मारणार. कुसंगतीचा परिणाम भोगावा लागणार, तसं Sant संगतीचा परिणामही असतोच. तुम्ही चांगल्या माणसासंगतीत गेले की तुमचं जीवन सुधारून जातं. Dnyaneshwar mauli याच्याबद्दल सांगतात ते, पूर्वजन्मी सकृते थोर केली, तीच मज आज फळाशी आली.
परमानंदू आजी मानसी भेटी लागी या संतांची. पूर्वजन्मीचं सुकृत म्हणजे पुण्य होतं म्हणून मला संत सज्जनांची गाठ झाली. हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. तुमचं पुण्य असेल तर तुम्हाला देव दर्शनाला बोलवतो. तीर्थयात्रा उगाच होत नाही, त्या तुमचं पुण्य असेल तरच होतं. चांगली माणसं संत सज्जन तुमच्या घरी घरी येतील तर तुमच्या घराचं पुण्य असेल तरच येतील, नाहीतर ते शेजारून निघून जातात पण आपल्या घरी येत नाहीत. आणि एकनाथ महाराज एका दृष्टांतामध्ये सांगतात की संत सज्जन हे देवापेक्षाही कसे श्रेष्ठ आहे, समुद्रापेक्षाही कसे श्रेष्ठ आहे. आता पहा, समुद्रात खूप पाणी आहे, त्याचा माणसाला उपयोग आहे का काही वाहतुकीशिवाय? प्यायला पाणी मिळतं का त्या समुद्रातून? नाही. पण ज्ञानेश्वर एकनाथ महाराज उदाहरण सुंदर देतात पहा. समुद्रक मेघी चढे त्यासी मधुरता अधिक वाढे, जग निववी वाडे कोडे फेडी साकडे दुष्काळाचे. समुद्रातलं पाणी <clears throat> वाफ होऊन जेव्हा मेघोदक तयार होतं, म्हणजे ढगातलं पाणी तयार होतं, तेव्हा ते मधुर होतं. तेव्हा ते मधुर होतं. समुद्राचं पाणी मधुर नसतं, पण मेघातलं पाणी मात्र मधुर असतं. जगनिववी वाडे कोडे फेडी साकडे दुष्काळ, आणि ते पाणी मात्र काय करतं, सगळ्यांची तहान भागवतं, दुष्काळ नाहीसा करतो. तेची उदक समुद्री असता उपयोगा न येगा सर्वथा. तेच पाणी जेव्हा समुद्राचं असतं त्याचा उपयोग काही होत नाही. तेवी माझेनी भजने सद्भक्ता झाली पवित्रता मज होणे. म्हणून हे जे संत सज्जन आहेत, साधू आहेत, ते माझ्यापेक्षाही पवित्र आहेत. भगवान श्रीकृष्ण सांगतात आहे की तू मला भजायच्या ऐवजी काय कर, साधू सज्जनांची सेवा कर, ते माझ्यापेक्षा जास्त श्रेष्ठ आहे. तेवी माझेनी भजने मदभक्ता <clears throat> झाली पवित्रता मज होणे. संत सज्जनांचं काय महत्त्व ते भगवान श्रीकृष्ण सुद्धा सांग. तुम्हाला उदाहरण दिलं समुद्राचं, समजून घ्या. म्हणून तुम्ही जर मंदिरं पाहिली मोठमोठी तर त्याच्यापेक्षा अक्कलकोट स्वामी महाराजांचं मंदिर, गजानन महाराजांचं मंदिर, साईबाबांचं मंदिर इथं जास्त गर्दी असते. कारण लोकांना त्यांचा अनुभव जास्त येतो, त्यांच्या तिथं गेलं की जास्त शांत वाटतं. तसं आपल्यालासुद्धा ईश्वरनिष्ठ जे लोक आहेत, आता असे सज्जन सापडणं अवघड आहे, पण जे ईश्वरनिष्ठ आहेत त्यांच्या चांगल्या गोष्टी ऐकल्या की आपल्याला बरं वाटतं, आपल्या जीवनाचं कल्याण होतं, आपल्या संकटावर जे उपाय सांगतात त्यांच्याकडे गेले की आपल्या मनावर हळूच फुंकर घातली जाते. अशा माणसाशी आपण संगत करावी. असे काही मित्र असतात त्यांच्याशी संगत करावी, जाणीवपूर्वक त्यांच्या घरी जावं, त्यांना आपल्या घरी बोलवावं, त्यांचे चार शब्द आपल्या घरातल्या सगळ्यांना ऐकवावेत आणि आपल्या मनातला राग लोभ सोडून द्यावा. पूर्वी कोण कसं वागलं हे सोडून द्यायचं. येणाऱ्या मा दारात येणाऱ्या माणसाचं चांगलं स्वागत करायचं. एवढं जरी तुम्ही सामान्य माणसांनी पाळलं तरी तुमच्या जीवनामध्ये आनंद आल्याशिवाय राहणार नाही. आज आपण इथं या सहाव्या ओळीचं निरूपण थांबवूया. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.